नमस्कार, Kokani Thhat या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आज आपण बघणार आहोत दुधी भोपळ्याची भाजी. तर दुधी भोपळ्याची भाजी एक रस्सा भाजी आणि दुसरी म्हणजे दुधी भोपळ्यांच्या सालींची भाजी. सालींमध्ये खूप न्यूट्रिएंट्स असतात, त्यामुळे त्याचीही भाजी आज आपण बघणार आहोत. चला तर मग पाहूया साहित्य आणि कृती. तर सगळ्यात आधी मी इथे दुधी भोपळा व्यवस्थित चिरून घेणार आहे. तर आपल्याला सालींची सुद्धा भाजी करायची आहे, तर त्यासाठी मी दुधी भोपळ्याच्या साली काढून घेते. तर साली अगदी पातळ न काढता थोडासा गर येईल अशा पद्धतीने काढून घ्यायच्या. अगदी थोडासा किंचित गर आला तरी चालेल, पण अशा रीतीने सर्व दुधी भोपळा जो आहे त्याच्या साली आपण काढून घेऊयात. तर या सालींची चटणी किंवा खरडा हा बरेच लोक करतात, त्याचप्रमाणे आज मी तुम्हाला त्याची भाजी दाखवणार आहे. खूप न्यूट्रिएंट्स असतात या दुधी भोपळ्याच्या किंवा दोडक्याच्या सालीमध्ये सुद्धा, तर त्या वाया जाऊ न देता आपण त्याची भाजी बघूयात. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपण दुधी भोपळ्याच्या साली काढून घेऊयात आणि आत्ता जो दुधी भोपळा आहे तो चौकोनी बारीक तुकडे त्याचे करून घेऊयात रस्सा भाजीसाठी. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपण त्याचे व्यवस्थित तुकडे करून घेऊयात आणि ज्या साली आहेत त्यासुद्धा बारीक कापून घ्यायच्या आहेत. मी व्हिडिओत दाखवल्या आहेत त्याप्रमाणेच बऱ्यापैकी बारीक अशा कापून घ्या, किंवा किसणी जी असते त्यातला सगळ्यात जाड भाग असतो त्याच्यावर किसून घेतलं तरीही चालेल. तर अशा प्रकारे आपल्या साली पण आपण चिरून घेतलेल्या आहेत. तर आता भाजीसाठी लागणारं एक किरकोळ साहित्य आपण बघूयात. तर रस्सा भाजीसाठी आपल्याला हे दुधी भोपळ्याचे जे आपण फोडी केल्यात त्या लागणार आहेत. इथे भिजवलेली चणा डाळ घेतली आहे मी. चणा डाळीचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करा. कांदा लागणार आहे आपल्याला, कढीपत्ता, टोमॅटो, बटाटा हवा असेल तर तुम्ही घालू शकता. आत्ता मी जी सुकी भाजी करणार आहे सालींची त्यात बटाटा घालणार आहे म्हणून याच्यात नाही घालत आहे, किंवा थोडासा घालेन. आणि आपल्या आवडीनुसार किंवा आपल्याला रस्सा जितका पातळ घट्ट हवा आहे त्यानुसार कांदा खोबऱ्याचं वाटप लागणार आहे. कांदा, खोबरं, लसूण आणि आलं आणि कोथिंबीर. आणि जी आपण दुधीच्या सालींची भाजी करणार आहोत त्याच्यासाठी आपण हे तुकडे करून घेतलेल्या साली, कांदा, बटाटा, कढीपत्ता आणि कोथिंबीर, खोबरं हे आपल्याला या भाजीसाठी लागणार आहे. तर ओला नारळ खोवून घेतला आहे मी. ताजा असेल तर भाजीला चव खूप सुंदर येते. तर सगळ्यात आधी आपण रस्सा भाजी करून घेऊयात. तर त्यासाठी मी कुकर घेते आहे. तुम्ही पातेलीत करणार असेल तरी चालेल, कुकरमध्ये झटपट होते. तर मी कुकरमध्ये तेल घेतलं आहे, त्यात थोडा कढीपत्ता घालून घेतला आहे आणि अर्धा बारीक चिरलेला कांदा परतून घेते आहे.
आणि थोडासा परतल्यावर मी त्यात अर्धा टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे, तो सुद्धा परतून घेणार आहे. जर तुम्ही पातेलीत किंवा कढईत भाजी शिजवणार असाल तर टोमॅटो आणि कांदा व्यवस्थित परतून घ्या. मी इथे कुकरला लावते आहे, तो व्यवस्थित मिक्स होणार आहे भाजीमध्ये, म्हणून मी पटापट त्याच्यामध्ये पुढचं साहित्य मिक्स करून घेते. आता कांदा टोमॅटो परतून झाला की त्यामध्ये जी आपण भिजवलेली डाळ आहे ती घालून घेऊयात. ती थोडीशी परतून घेतली की त्याच्यामध्ये अर्धा छोटा चमचा हळद, आवडीप्रमाणे तिखट हे आपण घालून घ्यायचं आहे आणि थोडासा मसाल्याचा कच्चेपणा जावा म्हणून परतून घ्यायचं. यावेळेला तुम्हाला जर बटाटा घालायचा असेल तर तुम्ही बटाटा घालू शकता. आणि नंतर आपण ज्या फोडी केल्या दुधी भोपळ्याच्या त्या त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायच्यात. एखाद मिनिट व्यवस्थित परतून घ्यायच्या. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित परतून घेतल्यावर त्याच्यामध्ये कोमट पाणी घालून घ्यायचं आहे. तर पाणी पण जास्त नाही, अर्धा किंवा पाऊण पेलाच पाणी घालायचं आहे, कारण दुधी भोपळ्याला सुद्धा पाणी थोडं सुटतं. चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं. त्याच्यानंतर आपण जे कांदा, खोबरं, आलं, लसूण आणि कोथिंबीरीचं जे वाटण केलं आहे भाजकं, ते यात मी एक चमचा घालून घेतलं आहे. तुम्हाला भाजी किती घट्ट हवे त्यावर वाटपाचं प्रमाण कमी जास्त तुम्ही करू शकता. आणि हे झाल्यावर अर्धा ते पाऊण चमचा गरम मसाला आपण यात घालून घ्यायचा आहे. यावेळी तुम्ही चिंच किंवा कोकम आणि गूळ सुद्धा घालू शकता, तुम्हाला आवडत असेल तर. मी नेमका विसरले घालायचा. तर आता कुकरचं झाकण लावून घेऊयात आणि एक शिट्टी होईपर्यंत आपण फक्त ही भाजी शिजवून घ्यायची. दुधी भोपळा शिजायला जास्त वेळ लागत नाही. एक शिट्टी झाली आहे आणि कुकर पण बऱ्यापैकी थंड झाला आहे. तुम्ही बघू शकता आपली इथे भाजी व्यवस्थित शिजलेली आहे आणि खूप सुंदर वास येतोय. तर ज्यांना ही भाजी अशी आवडत नाही त्यांनी पावभाजी मसाला टाकून सुद्धा ही भाजी खूप सुरेख लागते. तर इथे आपली भाजी तयार आहे. त्यावर थोडी कोथिंबीर भुरभुरून घ्यायची. दुधी भोपळ्याची रस्सा भाजी तयार आहे. आता आपण पाहूया दुधी भोपळ्याच्या सालींची भाजी. तर त्यासाठी मी इथे कढईमध्ये तेल घेतलंय आणि त्याच्यामध्ये थोडंसं जिरं घालून घेतलंय. जिरं तडतडलं की त्याच्यामध्ये मिरच्या आणि कढीपत्ता घालून व्यवस्थित परतून घ्यायचा. मिरच्या आणि कढीपत्ता परतून झाला की त्यामध्ये बारीक चिरलेला अर्धा कांदा आपण घालून घ्यायचा आणि अगदी गुलाबी रंगावरती येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर कांदा परतून झाला व्यवस्थित की त्याच्यामध्ये आपण जे बटाटे चिरून घेतलेत बारीक ते घालून घ्यायचे आणि ते सुद्धा व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचे.
तर तेलामध्ये असं परतल्यामुळे ते लवकर शिजतात. बटाटे आणि कांदा परतून झाला की त्यामध्ये अर्धा चमचा अर्धा छोटा चमचा हळद घालून घ्यायची आणि हळदीचा कच्चेपणा गेला की त्यामध्ये आपण ज्या साली उभ्या चिरून घेतल्यात बारीक त्या घालून घ्यायच्या आणि यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घालून झालं की ही भाजी आपण एखादा मिनिट अशीच परतून घ्यायची आणि परतून घेऊन झाली की त्यावर अशी खोलगट थाळी ठेवून घ्यायची आणि त्यावर पाणी ओतायचं, म्हणजे सुटणाऱ्या वाफेवरती भाजी व्यवस्थित शिजेल. तर एक दोन ते तीन वाफा अगदी सणकून वाफा यायला आल्या की ही भाजी शिजते. तर पहिली वाफ आल्यानंतर तुम्ही बघू शकता की भाजीला थोडंसं पाणी सुटलं आहे आणि बटाटा पण थोडा शिजला आहे, अगदी किंचित शिजला आहे. तर आपल्याला अजून एक दोन वाफा याच्या दणदणीत वाफा काढून घ्यायच्या आहेत. तर त्यासाठी परत मी इथे झाकण ठेवलं आहे, त्याच्यावर पाणी ठेवून दिलेलं आहे. जर भाजी अगदीच कोरडी वाटत असेल, त्याला नाही पाणी सुटलं, तर हे जे आपण थाळीवर पाणी ठेवलं आहे त्यातलं थोडंसं पाणी, एखाद दुसरं चमचा पाणी तुम्ही भाजीमध्ये घालून घेऊ शकता. तुम्ही इथे बघू शकता की आपल्या इथे भाजीला थोडंसं पाणी सुटलं आहे, त्याच्यामुळे मी काय याच्यावर पाणी नाही शिंतडणार आहे. तर परत झाकण ठेवून अजून एक वाफ येऊ देणार आहे. तर अजून एक वाफ आल्यानंतर तुम्ही बघू शकता की इथे आपली भाजी व्यवस्थित शिजलेली आहे. दुधी भोपळ्याच्या साली आणि बटाटासुद्धा अगदी व्यवस्थित शिजलेला आहे. तर या ठिकाणी तुम्हाला आवडत असेल तर एक थोडीशी साखर तुम्ही भुरभुरू शकता. मला याची थोडी तिखट आणि गोड चव आवडते म्हणून मी थोडी साखर घातलेली आहे. आता आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. तर त्यावर आपण एक टेबलस्पून एवढा ओला खोवलेला नारळ घालून घ्यायचा आहे आणि कोथिंबीर घालायची आणि हे सर्व व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. तर आपल्या दुधी भोपळ्यांच्या सालींची भाजीसुद्धा अशा प्रकारे तयार झालेली आहे. ह्या सालींमध्ये भरपूर न्यूट्रिएंट्स असतात, त्याच्यामुळे नक्की करून पहा. तर आजची दुधी भोपळ्याची डाळ टाकून भाजी, रस्सा भाजी आणि दुधी भोपळ्याच्या सालींची भाजी तुम्हाला कशी वाटली हे नक्की सांगा. कधी केली नसेल तर नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी. आणि रेसिपी आवडली असेल तर आपल्या Kokani Thaat या यूट्यूब चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.